त्यांना हात आहे त्यांनी हात वरती करा. ज्यांना भगवंतांना हात दिलेत ना त्यांनी फक्त हात वरती करा. ज्यांच्या हातात नाहीच बांगडी त्यांनी हात वरती करा आणि जोरात गजर करा माऊलीचा. हात वर करा माऊली. बोला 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 बोला. आवाज आला नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की. एकदा सर्वांनी जोरदार आपल्याकरता टाळ्या वाजवा, आनंद घ्यायचा. असं नाही वाजवायचं. आपली टाळी पोचली पाहिजे पांडुरंगाला. असे हात दोन्ही वरती करायचे आणि टाळी वाजवायचे जोरात. जय हरी. मोठ्यानं बोला ना, जय हरी. संडास बांधलाय का दारी? कोण कोण बांधला हात वरती करा बघूया. असे हात हलवायचे. आता हात खाली घ्या. आता वारीहून गेल्यावर संडास घरी कोण कोण बांधणार हात वरती करा. म्हणजे सगळ्यांना संडास बांधलेत ना. काय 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 काय. आणि या ना या ना माऊली तुम्ही या, या हो या हो माऊली तुम्ही या.
या ना या ना माऊली तुम्ही या, या ना या ना माऊली तुम्ही या, या ना या ना माऊली तुम्ही या. माऊलिया तुकोबाया, माऊलिया तुकोबाया. आता संगम आहे त्या ठिकाणी दोन पालख्यांचा. माऊलिया तुकोबाया, या ना या ना माऊली तुम्ही या. ही मंडळी वाखरीची जागा. आज दोन पालख्यांचा संगम, तुकोबाराया आणि ज्ञानेश्वर माऊली. काय काय त्यांच्या करता हात वरती करून बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. या ना या ना माऊली तुम्ही. माऊलिया तुकोबाया, माऊलिया तुकोबाया, माऊलिया. आता या बाजूच्या लोकांनी म्हणायचं माझ्या पाठीमाग हे चरण माऊली करता म्हणायचं बरं का, माझ्या करता नाही. अरे वारी म्हणजे दिवाळी आहे, दिवाळी काय आहे? वारी म्हणजे काय आहे? मोठ्यानं बोला, वारी म्हणजे काय आहे? दिवाळी. आणि आनंद घ्यायचा, तुम्ही बोलायचंय. माऊलिया तुकोबाया. आता आपण असं करू, दोन फळ्या करूया. या बाजूला शिवसेना आणि या बाजूला भाजप करूया. कोणाचा आवाज मोठा येतो बघूया जरा. इकडं तुम्ही म्हणायचं बरं का जोरात, ताट बसून म्हणायचं माऊली करता. आम्हाला पाऊस पाहिजे ना? पाऊस कुणा कोणाला पाहिजे? हात वरती करा बघूया. बाबा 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 महाराज, आता तुम्ही बोला. इकडे भाजप बोलायला. माऊलिया तुकोबाया, अंडा करा जोरात म्हणा. माऊलिया तुकोबाया. तुमचा आवाज बरा आला, आता इकडचा आवाज कसा येतोय बघूया जरा. माऊलिया तुकोबाया, या ना या ना माऊली तुम्ही. हा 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 हो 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 हो. महाराज, आजची असणारी वारी
आमच्या या रस्त्यावरती उभारलेल्या माऊली भक्तांना सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे आमच्या या पोलीस कक्षाच्या तर्फे की आपण हा कार्यक्रम बघण्यासाठी, याचा आनंद घेण्यासाठी जरूर आपण पुढं वाहनाला अडथळा होते, पुढं आपल्याला भरपूर जागा आहे आणि कडेला उभारलेल्या माऊली भक्तांनी बसून घ्यावं, म्हणजे ही मंडळी येऊन पुढे बसतील. सर्वांनी पुढे येऊन बसण्याची कृपा करावी.
आहे म्हणून जाऊया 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 वारीला.